हा तरीबाज झणझणीत गरमागरम वाफ निघालेली मिसळ बघितली ना की कुठूनही आपल्या तोंडाला पाणी सुटतं. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, मिसळ सगळ्यांनाच आवडत असते. आता काय झालं आहे, उन्हाळ्यात पावसाळा चालू झालेला आहे आणि मुलांनासुद्धा सुट्ट्या आहे, अजून शाळा चालू झालेल्या नाही, थोड्या दिवस बाकी. त्या अगोदर मुलांना म्हटलं मज्जा करून घ्या. आज काय बनवलं आहे, शनिवार रविवार असला ना की आपण काहीतरी झणझणीत बनवत असतो. आज ना झणझणीत तरीबाज अशी मिसळ बनवलेली आहे. जर ह्या पद्धतीने तुम्ही मिसळ बनवली तर बाहेरची मिसळसुद्धा तुम्हाला फिकी वाटेल. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मटकी घेतलेली आहे. आता काही ठिकाणी मटकी पहिली तडका देऊन वाफवली जाते, मी तडका देत नाही. तर इथे काय केलेलं आहे, मोड आलेली मटकी मी घेतलेली आहे. मोड आणायला मी घरीच मटकी भिजत घातली होती. आता पाणी घालून घेतलेलं आहे. एक चमचा मीठ आपल्याला मटकी उकडून घेतानाच घालायचं. आता इथे हळद मी घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर ना अर्धा चमचा आपल्याला घालायचं आहे हिंग घालायचं आहे. मीठ, हळद, हिंग काहीही घातलं नाही तरी हे तीन गोष्टी कोणतंही कडधान्य वाफवताना त्यामध्ये आवर्जून घालायचं. आता घातला आहे अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मी घातलेला इथे गरम मसाला आणि अर्धी पळीभर म्हणजे अगदी 2 चमचे, छोटे जे 2 चमचे असतात तेवढं मी यामध्ये तेल घातलेले. हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं या पद्धतीने, असं मटकीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना मटकी आपल्याला इथे शिजायला ठेवायची. आता ही मटकी आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायची, फक्त मटकीला आपल्याला इथे वाफवून घ्यायची. मटकी आपली वाफेपर्यंत आपण इथे मसाल्याची तयारी करू. आता मिसळ बनवताना मसाला कसा बनवायचा किंवा वाटण कसं बनवायचं, 1 चमचे धने, 1 चमचे जिरे, 1 चमचे बडीशेप, 2 लाल मिरच्या, 2 टोमॅटो, मोठे 2 टोमॅटो घेतलेले, मोठेच्या मोठे 2 कांदे घेतलेले, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीरच्या पाठीमागे जे देठ असतं ते यामध्ये भरपूर घालायचे. कोथिंबीर घालायची नाही, नाहीतर मसाल्याचा कलर जो आहे तो हिरवा बनतो आणि मिसळसुद्धा तुमची हिरवी बनेल. आता तेल घालून घेतलं कढईमध्ये. सगळ्यात पहिलं आपल्याला खोबरं तळून घ्यायचं. खोबरं तळलं की त्यामध्येच आपल्याला धने, जिरे, बडीशेप आणि मिरची घालून घ्यायची. आता हे सुद्धा तळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं लसूण, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीरचे दांडे.
आणि अर्धा चमचा मीठ घालून आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं. आता इथे कांदा आपल्याला लालसर परतायचा नाही आहे किंवा टोमॅटो वेगळा, हे डायरेक्ट संगतीच घालायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगला असा गळेपर्यंत इथे शिजून घ्यायचा आहे. तेलामध्ये शिजवते, तुम्ही तेलाच्या जागी थोडंसं पाण्याचा वापर यामध्ये केला आणि शिजून घेतलं तरी चालेल आणि नाही पाणी घातलं तरी टोमॅटोला पाणी सुटतं, कांद्यालासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे व्यवस्थित शिजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता हा मसाला आपल्याला वाटताना आपल्याला हा गार होऊन द्यायचा आणि गार झाल्याच्या नंतर आपल्याला बारीक अशी याची आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची. जितका बारीक तुम्हाला वाटून घेता येईल तेवढा बारीक तुम्ही इथे वाटून घेऊ शकता. आता यामध्ये सुरुवातीला पाणी घालायचं नाही आहे, पण नंतर थोडंसं पाणी घालून अशी आपल्याला ग्रेव्हीसारखं हे वाटण इथे करून घ्यायचं आहे. हे वाटण आपण इथे मिसळसाठी बनवलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही वाटण केलं तर एकदम भारी मिसळ लागते. आता आपण मिसळला तडका देणार आहे. तेल मिसळ म्हटलं की थोडंसं तेलाचं प्रमाण आपण जास्तच वापरत असतो. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जिरी मोहरी यामध्ये घालून घ्यायची आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. कांदा हलकासा आपल्याला चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आणि गॅस आपल्याला बारीक करायचा आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं आपल्याला बेडगी मिरचीची पावडर जी असते ती आपल्याला एक चमचा घालून घ्यायचं आणि केलेलं वाटण घालायचं. नंतर ना तुम्ही यामध्ये गरम मसाला घाला, धने पावडर थोडीशी घाला, हळद थोडीशी घाला, मिसळ मसाला तुम्ही इथे थोडासा घाला आणि जर तुमच्याकडे घरगुती जर एखादा मसाला बनवलेला असेल सगळ्या भाज्यांसाठी तर तो यामध्ये घाला. आता मिसळ झणझणीत बनवायची, त्यामुळे मी इथे जरासं मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते जास्त वापरलेलं आहे. आता पाणी घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं, गॅस बारीक करायची, वरती एक ताट ठेवलेले आहे आणि त्यावरती एक ग्लासभर मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे, कारण नंतर ना आपला जेव्हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतला जातो तेव्हा त्यामध्ये डायरेक्ट गार पाणी वतायचं नाही, तर हेच गरम झालेलं पाणी मसाल्यामध्ये वतायचं. अधनंमधनं मसाला थोडासा हलवत राहायचा म्हणजे खाली करपणार नाही. आता एकदा मी हलवून घेतलेला आहे तरी तितकंसं अजून मसाल्याला कलर आलेला नाही किंवा तितकंसं तेल सोडलेलं नाही, म्हणून परत 5 मिनिटभर मी झाकण ठेवलेलं आहे. तर बघू शकताय मसाल्याला कलर चांगला लाल आलेला आहे, तेलसुद्धा चांगलं सुटलं गेलेलं आहे, मसाला चांगला शिजला गेलेला आहे आणि तेच जे ताटातलं गरम पाणी होतं ते घातल्यामुळे कडेने तुम्ही बघू शकता तेल कसं कडेने सुटलेलं आहे. ही टीप तुम्हाला मिसळ बनवताना वापरायची. मिसळच्या कटमध्ये तुम्हाला गार पाणी अजिबात घालायचं नाही, तर गरम पाण्याचाच वापर करायचा. त्यामुळे काय होतं, मिसळला तरी चांगली येते आणि कट चवीला चांगला लागतो. उकडून घेतलेली मटकी आपल्याला यामध्ये घालायची आहे. चवीप्रमाणे परत एकदा एक चमचाभर मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता मिसळला आपल्याला एक चांगली मोठ्या गॅसवरती खळखळून अशी एक उकळी काढून घ्यायची. ही उकळी आपल्याला 5 मिनिटभर तरी चांगली खळखळून काढायची आणि हलवत राहायचं. नंतर ना आपल्याला मिसळचा कट साधारणतः तुम्हाला 15 मिनटं तरी एकदम बारीक गॅसवरती उकळता ठेवायचा. 15 मिनटंभर तुम्ही जर कट उकळता ठेवला तर इथे तुम्ही बघू शकताय मिसळला तरी बघू शकताय मिसळचा कट तुम्ही इथे पाहू शकता किती छान आलेला आहे, एकदम वास सुटलेला आहे. गरमागरम अशी मिसळ आपल्याला वाढायला घ्यायची. डिशमध्ये कट घालून घ्यायचा. कटाची एक वाटी मी इथे भरून ठेवलेली आहे. फरसाण मी शेव घेतलेली आहे, जो मिसळसाठी आवर्जून हॉटेलमध्ये वापरली जाते, जी शेव आणि पापडीच असते. कांदा घेतलेला आहे, लिंबू आणि पाव. तर या पद्धतीने आज आपण नाश्त्यासाठी झणझणीत अशी मिसळ बनवून घेतलेली. मिसळची थाळी तुम्हाला आवडली असेल, मिसळ पाव तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा. एकदा अशा पद्धतीने मिसळ बनवून बघा, छोट्या छोट्या स्टेप फॉलो करा, तुम्हाला परफेक्ट अशी मिसळची रेसिपी कुठेही शोधून भेटली नाही अशी तुम्हाला इथे भेटून जाईल.